संगमनेर तालुक्यातील पठार भागातील साकूर या ठिकाणी काल भरदिवसा पाच दरोडेखोरांनी हवेत गोळीबार करत साकूर बसस्थानकाजवळील कान्हा ज्वेलर्स हे दुकान लुटले होते. त्यानंतर पोलिसांनी तपास करून अहिल्यानगरची स्थानिक गुन्हे शाखा आणि घारगाव पोलिसांनी दोन दरोडेखोरांना आज ताब्यात घेतले. मात्र अजूनही तिघेजण फरार आहेत. पोलिसांनी पकडलेल्या दोन आरोपींचे नावे उघड करण्यास त्यांनी नकार दिला आहे. काल हवेत गोळीबार करत या पाच जणांनी कान्हा ज्वेलर्स हे दुकान लुटले होते. सदर दरोड्याच्या घटनेत जवळपास अर्धा किलो सोने लंपास झाले असल्याचं सांगण्यात आलं आहे. काल सायंकाळी उशिरा अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी साकूरला भेट देऊन सदर घटनेची माहिती घेतली आणि त्यानंतर ताबडतोब पोलिसांनी समांतर तीन टीम दरोडेखोरांच्या शोधासाठी रवाना केल्या होत्या. आज पारनेर तालुक्यातील शिकरी गावाजवळ हे दरोडेखोर लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यातील दोन दरोडेखोरांना पाठलाग करून पोलिसांनी पकडले, तर बाकी तीन जण अद्यापही फरार आहेत. हे दरोडेखोर पुणे जिल्ह्यातील असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. सदर दरोडेखोरांचा पोलीस कसून शोध घेत आहेत.